बातमी कोल्हापूरची आहे. कोल्हापूरच्या वडवणे या गावामध्ये Jai Maharashtra अमित शहांकडून संसदेत वड वड वडणगे या गावाचा उल्लेख करण्यात आला. तसंच गावातील महादेव मंदिरावर वक्फ दावा सांगितला होता असा सुद्धा उल्लेख त्यांनी बोलताना यावेळी केला होता. कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे या गावामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि या ठिकाणच्या जागेवर वक्फ बोर्डानं दावा सांगितला होता असं उदाहरण अमित शहा यांनी यावेळी बोलताना दिलं होतं. याच संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी.
काल लोकसभा आणि राज्यसभेमध्ये वक्फ बोर्डाचा नवीन सूचना आधीच जारी केल्या. कोल्हापुरातील वक्फ बोर्डाने ज्या जागा केल्या होत्या त्यामध्ये पहिली जागा होती ही कोल्हापुरातील वडणगे गावातील महादेव मंदिराची. ज्या ठिकाणी महादेव मंदिर आहे ती जागा वक्फ बोर्डाने आमची आहे असं सांगितलं होतं आणि काही कारणास्तव यामध्ये जागा सांगितलं. एक वर्षाभरापूर्वी Jai Maharashtra News चॅनलने हीच बातमी दाखवली होती आणि हे गाव दाखवलं होतं की ज्या गावामध्ये या ठराविक जणांनी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी यावर आंदोलन केलं होतं आणि गाव बंद केलं होतं आणि या गावातील सर्व जागा ही वक्फ बोर्डाने माझ्या म्हणजे महादेव मंदिराची जागा आहे सांगितली होती. आपल्यावर वडणगे वडणगे गावातली काय सांगाल की वक्फ बोर्डाची जागा काय सांगितलं होतं आणि कालचा निकाल कसा वाटतो?
कालचा निकाल म्हणण्यापेक्षा हा देशाचा ज्वलंत प्रश्न आहे. वक्फनं चुकीच्या पद्धतीनं जशी जागा हस्तांतरित करायचा धडाका लावलेला आहे, हे कुठेतरी केंद्रामध्ये देशाला कळणं गरजेचं होतं. आज या ठिकाणी महादेव मंदिर परिसराची जागा जरी गट नंबर वेगळे असले की प्रत्येक टायमाला आमचा मुस्लिम समाज म्हणतो की हा एकोणनव्वदचा गट नंबर आमचा आहे, गट नंबर आमचा आहे. कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे कागदपत्र उपलब्ध नाही आहेत. परंतु वडणगेचा इतिहास खूप मोठा आहे. वडणगेला करवीर काशी म्हटलं जातं. या ठिकाणी फार मोठ्या जा प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरते. ही जर जागा परिसर बघता या परिसरामध्ये याच परिसरामध्ये आमच्या गावानं मुस्लिम समाजाला प्रार्थना करण्यासाठी चौदाशे मीटरची जागा दिली होती. परंतु आज तोच समाज या चौदा गुंठ जागेवरती आपला हक्क सांगत आहे.
गेल्या वर्षभरापूर्वी आपण आंदोलन केलं होतं, हिंदुत्व सगळे जिल्ह्यातील एकत्र झाला होता वडणगे गावातले, आणि आज याला यश आलं असं वाटतं का?
नक्कीच मी प्रथमतः देशाचे गृहमंत्री अमितभाई शहांचं अभिनंदन करतो की त्यांनी एक म्हणजे आमच्या कोल्हापूरच्या सकल हिंदू समाजाने गेले कित्येक दिवस आंदोलनाच्या माध्यमातून जो पवित्रा उचलला आणि त्याचा उल्लेख केला गेला, हेच ह्याच्यातच आमचं सगळ्यांचं यश आहे, हे असं आम्ही मान्य करतो.
हिंदू समाजाने की जे केले वर्षभर आंदोलन केलं होतं आणि वर्षभरापूर्वी आपण आपल्या Jai Maharashtra News चॅनलवर ही बातमी दाखवली होती, आज त्याला आपल्याला यश आलं असं वाटतं. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.
यानंतर.